कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारावर तावडे हॉटेलकडून येणारे रस्त्यावर सध्या IRBचे टोल नाके बंद पडलेले आहेत. या बंद अवस्थेत असलेल्या टोल नाक्यावर जे सिमेंटचं बांधकाम आहे त्याला गेल्या आठवड्याभरात दररोज 2 ते 4 गाड्यांचा मोठा ॲक्सिडेंट होत आहे. कालच एक मोठी दुर्घटना होता होता या ठिकाणी जीवित हानी होता होता वाचली. आज कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्त मंजुलक्ष्मी यांना आम्ही निवेदन देऊन सदर धोकादायक बांधकाम तात्काळ हटवावे. कोल्हापूरचा प्रवेशद्वार हा कोल्हापूरच्या आपल्या शानप्रमाणे कोल्हापूरचा भव्य प्रवेशद्वार दिसावा आणि बाहेरगावावरून येणाऱ्या पर्यटकांना या बूथचा अंदाज येत असल्यामुळं गाड्या धडकून मोठे ॲक्सिडेंट होत आहेत. पाण्याचाही तिथं मोठा साठा होत आहे, अंधाराचं साम्राज्य आहे. अशा ठिकाणी दुर्घटना मोठी घडू नये आणि याकरता महापालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी मॅडम यांना आज आम्ही निवेदन दिले की त्यांनी हे तात्काळ बांधकाम हटवावेत आणि लोकांची जी जीवितहानी होईल याची त्यांनी काळजी घ्यावी.
निवेदन दिल्यानंतर काय सकारात्मक आहे?
यावर आयुक्तांनी आम्हाला तात्काळ हर्षित गाडगेंना सदर बांधकाम हटवण्याच्या सूचना दिल्याचे आम्हाला कळवले. तसेच कोल्हापुरातील सर्वच प्रवेशद्वारावर ज्या ठिकाणी टोल नाके बंद आहेत अशा सर्व ठिकाणी जे धोकादायक बांधकाम आहे किंवा काही ठिकाणी गाडी पंक्चर होण्याचे सुद्धा प्रमाण आहेत, ह्या सर्व टोल बुथावरील ज्या काही आवश्यक आपल्याला दुरुस्ती करायची आहे त्या तात्काळ दुरुस्ती करून घ्याव्यात अशा सूचना शहर अभियंता हर्षित गाडगे यांना दिलेल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.